जनसामान्यांचा निर्भीड निपक्ष बुलंद आवाज आवाज Janta thanedar news.
जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, बुलंद Janta thanedar News.
वृत्तपत्र क्षेत्रातील अत्यंत मानाचा समजला जाणारा राज्यस्तरीय आचार्य बाळकृष्ण जांभेकर दर्पण पुरस्कार येथील दैनिक स्नेहप्रकाशचे मुख्य संपादक प्रकाश बापूराव कुलते यांना जाहीर झाला आहे. श्रीरामपूर येथील ज्येष्ठ पत्रकार प्रकाश कुलते यांना वृत्तपत्र क्षेत्रातील प्रतिष्ठेचा राज्यस्तरीय आचार्य बाळशास्त्री जांभेकर दर्पण पुरस्कार पत्रकार दिनी बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मगाव असलेल्या पोंभुर्ले, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग येथील स्मारक म्हणून उभारलेल्या दर्पण सभागृहात महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती प्राचार्य राम शिंदे यांच्या शुभ हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर सिंधुदुर्गाच्या जिल्हाधिकारी तृप्ती गोडमिसे, पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दैकर, महाराष्ट्र पत्रकार कल्याण निधीचे अध्यक्ष रवींद्र बेडकिहाळ, उपाध्यक्ष कृष्णा सेवडीकर, माजी आमदार रमेश जठार, मुंबई आकाशवाणीचे सहाय्यक केंद्र संचालक जयेंद्र भाटकर उपस्थित होते. समारंभात बोलताना प्राचार्य नामदार राम शिंदे यांना लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाची भूमिका बजावताना पत्रकारांनी समाजाभिमुख, निर्भीड व मूल्याधिष्ठित पत्रकारिता जपली पाहिजे असे मत व्यक्त करत प्रकाश कुलते यांनी दीर्घकाळ केलेल्या निष्ठावान व सामाजिक बांधिलकीच्या पत्रकारितेचा गौरव त्यांची व पुरस्कारासाठी निवड करण्यात आले आल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. आजच्या वेगवान आणि बदलत्या माध्यम क्षेत्रातही पत्रकारिता आपले अस्तित्व टिकवून आहे, याचे श्रेय आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांनी घालून दिलेल्या धोरणांना जाते. बाळशास्त्रींनी संपूर्ण महाराष्ट्राला आणि देशाला दिशा दिली आहे. महाराष्ट्र पत्रकार कल्याण निधीच्या वतीने दिला जाणारा दर्पण पुरस्कार हा बाळशास्त्रींच्या नावाने दिला जातो, म्हणूनच तो पत्रकारितेतील सर्वोच्च सन्मान आहे असे म्हणाले. बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मगावातील स्मारक प्रकल्पासाठी मी माझ्या स्थानिक विकास निधीतून निश्चितपणे निधी उपलब्ध करून देईल अशी ग्वाही देत ग्रामपंचायत व पत्रकार कल्याण निधीचे या संदर्भात तातडीने अहवाल सादर करावा असेही त्यांनी नमूद केले आहे. समारंभाचे अध्यक्ष रवींद्र बेडकिहाळ म्हणाले की पोंभुर्ले हे गाव महाराष्ट्रातील पत्रकारांची पंढरी व्हावी या भावनेतून हे स्मारक उभारले आहे. आम्ही श्रद्धेने जांभेकरांच्या कार्याचा जागर करत आहोत. बाळशास्त्रींची विद्वत्ता, पत्रकारिता आणि संशोधन क्षेत्रातील त्यांचे महान कार्य आजही मार्गदर्शक आहे.
यावेळी जयेंद्र भटकर यांनी रवींद्र बेडकिहाळ लिखित बाळशास्त्रीचे श्रीखंडात्मक चरित्र विधिमंडळाच्या प्रत्येक सदस्याला भेट देऊन त्यांचे कार्य राज्यभर पोहोचवावे अशी विनंती सभापतींनी केली आहे. यावेळी दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर कर्तृत्वाचा एक शोध या श्रीखंडात्मक चरित्राचे लोकार्पण पार पडले. कार्यक्रमाचे प्रस्ताविक व सूत्रसंचालन विश्वस्त अमर शेंडे यांनी केले आहे. या सोहळ्यास जिल्ह्यातील, राज्यभरातील पत्रकार हो विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. Janta thanedar news report, संपादक रामा लोखंडे, प्रतिनिधी चंद्रकांत महाले, संगमनेर.